She is elected as a assistant head girl.
Bharat हा जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे. जगातील सर्वात मोठं संविधान आपल्या भारतात आहे. त्यामुळे देशात निवडणुकाही मोठ्या प्रमाणात होत असतात. या निवडणुकांचा अनुभव विद्यार्थ्यांना शालेय जीवनातही यावा या उद्देशानं पुण्याजवळील फुलगाव येथील Lokseva English medium school and junior कॉलेजमध्ये शालेय मंत्रिमंडळाचा पदग्रहण व इयत्ता 10वीच्या परीक्षेत उत्तुंग यश संपादन केलेल्या यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शाळेत स्कूल इलेक्शन हे डिजिटल निवडणूक पद्धतीनं पार पडलं. तसंच निवडून आलेल्या विद्यार्थ्यांचा शालेय मंत्रिमंडळाचा पदग्रहण समारंभही थाटामाटात साजरा करण्यात आला. तसंच शैक्षणिक वर्ष 2023-24 मधील 10वीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरवही करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लोणीकंद पोलीस स्टेशन येथील PI Savalaram Salgaonkar यांची उपस्थिती होती. यावेळी शाळेच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यांनी दिल्ली येथे NCCच्या माध्यमातून केलेल्या परेडच्या स्मृतींना उजाळा दिला. तसंच शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. पंचायत समिती हवेली येथील विस्तार अधिकारी सुरेश मोरे यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तर फुलगाव येथील ग्रामसेवक धीरज घोटाळे यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. शालेय मंत्रिमंडळाच्या पदग्रहणामध्ये हेड बॉय म्हणून आयुष लाड तर हेड गर्ल म्हणून साक्षी पवार, असिस्टंट हेड बॉय म्हणून अरविंद्र बुक्के तर असिस्टंट हेड गर्ल म्हणून समृद्धी गुंजवटे, स्पोर्ट हेड बॉय म्हणून प्रथमेश खावरे तर स्पोर्ट हेड गर्ल म्हणून प्रियंका म्हस्कर यांनी शपथ घेतली. यावेळी त्यांचा सन्मान करण्यात आला. यानंतर केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या इयत्ता 10वीच्या परीक्षेत प्रथम क्रमांक पटकावलेली समीक्षा खुळे, द्वितीय क्रमांक तेजस सादिगळे, तृतीय क्रमांक जान्हवी कदम आणि SSCमध्ये प्रथम क्रमांक पटकावलेली सृष्टी भोसले, द्वितीय क्रमांक धनंजय तापकीर, तृतीय क्रमांक मयुरी जगदाळे आणि जान्हवी निर्मळ यांचा देखील सन्मान करण्यात आला. यावेळी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व संस्थेचे संचालक नरहरी पाटील, प्राचार्य पी शॉपिमोन, प्राचार्य अमर क्षीरसागर यांनी स्कूल इलेक्शनमधील निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे तसेच 10वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. तसंच त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.